नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण गुंतवणुकीच्या सर्वात सुरक्षित पर्यायाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे पोस्ट ऑफिस फिक्स्ड डिपॉझिट म्हणजेच एफ डी, ज्यावर सध्या तुम्हाला सात पॉईंट पन्नास टक्केपर्यंत जबरदस्त व्याजदर मिळत आहे. या व्हिडिओमध्ये आप-, आपण चार महत्त्वाच्या गोष्टींची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पहिला म्हणजे दोन हजार पंचवीसचे लेटेस्ट व्याजदर काय आहे, दुसरा म्हणजे पाच वर्षाच्या एफ डीवर टॅक्स कसा वाचवायचा, तिसरा म्हणजे एक लाख रुपयावर तुम्हाला किती परतावा मिळतो आणि चौथा म्हणजे एफ डीचे नियम, प्रक्रिया आणि लोन सुविधाचे नियम काय आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. जर तुम्ही तुमच्या पैशाला सरकारी सुरक्षा आणि चांगला परतावा देऊ इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही Marathi Avani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण एफ डी म्हणजे काय ते बघूया, त्याच्यानंतर त्याचे फायदे बघूया. तर पहिला आहे एफ डी म्हणजे काय, तर मित्रांनो पोस्ट ऑफिस एफ डीला अधिकृतपणे टाइम डिपॉझिट स्कीम म्हणतात. ही योजना म्हणजे एक प्रकारची बँकेची एफ डी, पण ती थेट भारत सरकारद्वारे चालवली जाते. आता या एफ डीचे फायदे काय आहेत, तर पहिला आहे शंभर टक्के सुरक्षा आहे. तुमची गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित आहे कारण याला केंद्र सरकारची हमी आहे. दुसरा आहे निश्चित व्याजदर. तुम्ही एफ डी उघडता तेव्हा जो दर ठरवतो तो मुदत पूर्ण होईपर्यंत कायम राहतो. त्याच्यानंतर आहे तिसरा आहे व्याज तिमाही चक्रवाढ. यामध्ये व्याजाची गणना दर तीन महिन्यांनी होते, ज्यामुळे तुम्हाला जास्त परतावा मिळतो. त्याच्यानंतर चौथा फायदा आहे तुम्ही गुंतवणुकीचे पर्याय. यात तुम्ही एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्ष यापैकी कोणतीही मुदत निवडू शकता. आता दोन हजार पंचवीसचे लेटेस्ट व्याजदर काय आहे ते बघूया. तर एक वर्षासाठी सहा पॉईंट नव्वद टक्के, दोन वर्षासाठी सात टक्के, तीन वर्षासाठी सात पॉईंट दहा टक्के आणि पाच वर्षासाठी सात पॉईंट पन्नास टक्के आणि सर्वात जास्त दर हा पाच वर्षाच्या एफ डीवर मिळत आहे. याचा फायदा असा, हाच दर तुम्हाला टॅक्स सेव्हिंगमध्येही मदत करतो. आता परतावा आणि टॅक्स सेव्हिंग कॅल्क्युलेशन बघूया थोडक्यात. तर तुम्ही पाच वर्षासाठी एक लाख गुंतवल्यास किती फायदा मिळतो, तर एक लाख जर गुंतवल्यास तुम्हाला व्याजदर सात पॉईंट पन्नास टक्के म्हणजेच पाच वर्षानंतर मिळणारी रक्कम ही एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे वीस ही रक्कम मिळू शकते. त्याच्यानंतर टॅक्स सेव्हिंगचा फायदा काय आहे, जर तुम्ही पाच वर्षाची एफ डी उघडली तर तुम्हाला आयकर कायदा कलम अंतर्गत दीड लाखपर्यंतच्या गुंतवणुकीवर कर सवलत मिळते. त्यामुळे ही पाच वर्षाची एफ डी तुमच्यासाठी Tax Saver F D म्हणून काम करते. तर खाते उघडण्याची सविस्तर प्रक्रिया काय आहे आणि पात्रता काय आहे ते बघणार आहोत. तर पात्रता काय आहे? तर भारतीय नागरिक ही अठरा वर्षावरील कोणतीही भारतीय नागरिक ते खाते उघडू शकतो. त्याच्यानंतर जर अल्पवयीन म्हणजे जर मायनर असेल तर दहा वर्षावरील अल्पवयीन व्यक्ती स्वतःच्या नावाने खाते उघडू शकते. तिसरा आहे पालक. जर दहा वर्षाखालील मुलांसाठी जर खाते खोलायचे असेल तर त्यांचे पालक किंवा कायदेशीर पालक हे खाते उघडू शकतात. आणि चौथा आहे जॉईंट अकाउंट म्हणजे संयुक्त खाते. ते जास्तीत जास्त तीन प्रौढ व्यक्ती एकत्र येऊन तुम्ही खाते जॉईंट खाते उघडू शकता. गुंतवणुकीची रक्कम ही किमान रक्कम ही एफ डी उघडण्यासाठी तुम्हाला किमान रक्कम ही एक हजार भरावे लागतात. कमाल मर्यादा काय आहे? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुंतवणुकीसाठी कोणतीही कमाल मर्यादा नाही. तुम्ही कितीही मोठी रक्कम गुंतवू शकता. आता जर तुम्हाला एफ डी बंद करायची असेल तर काय नियम आहेत? तर मित्रांनो, एफ डी ही एक दीर्घकालीन गुंतवणूक असल्याने गरजेनुसार ती मुदतीपूर्वी बंद केल्यास काही दंड लागू शकतो. पोस्ट ऑफिसमध्ये याबद्दलचे नियम खूप स्पष्ट आहेत. तर पहिला न नियम काय आहे? तर जर सहा महिन्यापूर्वी जर तुम्ही एफ डी बंद केली तर काय नियम आहे? तर एफ डी उघडण्याच्या सहा महिन्यापूर्वी तुम्ही कोणतीही परिस्थितीत पैसे काढू शकत नाहीत किंवा खाते बंद करू शकत नाहीत. एफ डी केल्याच्या नंतर सहा महिन्यापूर्वी जर तुम्हाला जर एफ डी बंद करायची असेल किंवा पैसे काढायचे असतील तर ते काढू शकत नाहीत. दुसरं आहे, जर सहा महिने किंवा एक वर्षाच्या आत जर बंद केल्यास तर काय होईल? तर जर तुम्ही सहा महिन्यानंतर पण एक वर्ष पूर्ण होण्याआधी जर खाते बंद केले तर तुम्हाला एफ डीचा व्याजदर मिळत नाही. तुम्हाला फक्त पोस्ट ऑफिस बचत खात्यातून म्हणजे जो सेव्हिंग अकाउंटचा जो व्याजदर आहे चार टक्के एवढाच दिला जातो. जर सहा महिने किंवा एक वर्षाच्या आत जर तुम्ही एफ डी जर बंद केलात तर तुम्हाला जो सेव्हिंग अकाउंटचा जो व्याजदर आहे म्हणजे चार टक्केप्रमाणे तुम्हाला जो व्याजदर दिला जातो. आणि जर एक वर्षानंतर जर बंद केल्यास तर तुम्ही एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुदतीपूर्वी तुम्हाला पैसे काढले तर तुम्हाला पूर्ण झालेल्या वर्षासाठी लागू झालेल्या व्याजदरातून दोन टक्के व्याज हा कमी करून दिला जातो. त्याच्यानंतर जर तुम्ही एक वर्षानंतर जर बंद केला तर दोन टक्के व्याज वजा करून दिला जातो. आता जर तुम्हाला पाच वर्षाच्या एफ डीचा उदाहरण द्यायचे झाले तर जर तुम्ही पाच वर्षाची एफ डी आहे आणि त्याचा दर आहे सात पॉईंट पन्नास टक्के आणि तुम्ही तीन वर्षानंतर जर बंद केली तर तीन वर्षासाठी लागू असलेल्या सात पॉईंट दहा टक्के दरातून तुम्हाला दोन टक्के वजा करून म्हणजेच पाच पॉईंट दहा टक्के व्याज दिला जातो. आता एफ डीवर कर्ज सुविधासुद्धा आहेत, तर त्याचे नियम काय आहेत? पहिला आहे कर्ज घेण्यासाठी पात्रता.
तुमच्या एफ डीच्या एक वर्षानंतर तुम्ही त्यावर कर्ज घेऊ शकता. दुसरा आहे कर्जाची रक्कम. तुम्ही तुमच्या एफ डीच्या दर्शनी मूल्याच्या पंच्याहत्तर टक्के ते नव्वद टक्केपर्यंत कर्ज घेऊ शकता. तर फायदा काय आहे? जर तुम्हाला काही तातडीची गरज असेल आणि तुम्हाला जर एफ डी मोडायची नसेल तर ही कर्ज सुविधा खूप उपयोगी ठरते. कर्जावरील व्याज दर महिन्यात एफ डीवर मिळणाऱ्या व्याजापेक्षा थोडा जास्त असतो. त्याच्यानंतर व्याजकर काय आहे ते बघूया. तर मित्रांनो, तुमच्या पोस्ट ऑफिसवर मिळणारे व्याज हे पूर्णपणे करपात्र असते. याचा अर्थ तुम्ही ज्या टॅक्स स्लॅबमध्ये येता त्यानुसार तुम्हाला त्या व्याजावर कर भरावा लागतो. त्याच्यानंतर दुसरं आहे टी डी एस. जर एका आर्थिक वर्षात तुमचे टी डी एसमधून मिळणारे व्याज हे चाळीस हजारपेक्षा जास्त असेल तर पोस्ट ऑफिस तुमच्या व्याजातून टी डी एस कापते. त्यासाठी जर तुमचे एकूण वार्षिक उत्पन्न करमुक्त मर्यादेपेक्षा कमी असेल तर तुम्ही फिफ्टीन जी किंवा फिफ्टीन एच भरून टी डी एस कपात टाळू शकता. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिस एफ डी ही सरकारी सुरक्षा आणि सात पॉईंट पन्नासपर्यंतचा चांगला व्याजदर आणि टॅक्स सेव्हिंगचा फायदा देणारी एक उत्तम गुंतवणूक आहे. जर तुम्हाला कोणतीही जोखीम न घेता तुमचे पैसे सुरक्षित ठेवायचे असतील तर तुम्ही या योजनेचा नक्की लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा सरकारी योजना, बँकिंग आणि आर्थिक माहितीसाठी Marathi Avani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.